शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
नमस्कार, मी सुरभी शिरपूरकर. आपलं स्वागत आहे लोकमत रिजनल डायरीमध्ये. खरं तर तुमच्या रिजनचा, तुमच्या मतदारसंघाचा मूड काय हे जाणून घेण्यासाठी लोकमतचा हा खास स्पेशल शो तुमच्यासाठी आहे. आणि अशातच अवघ्या काही दिवसांवरच विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि विशेष करून याच निवडणुकांसाठी स्टार प्रचारक सुद्धा जोरात आहे. त्यांनी आपल्या उमेदवारांसाठी जो प्रचार आहे, प्रसार आहे तो जोमानं सुरू केलेला आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री nitin gadkari हे सुद्धा याच विधानसभा निवडणुकीसाठी प्रचाराच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत आपल्या उमेदवारांसाठी. तर याचा परिणाम नेमका येणाऱ्या निवडणुकींवरती कसा होणार आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत लोकमतचे संपादक श्रीमंत मानेजी आहेत. खूप खूप स्वागत सर आपल्या लोकमतमध्ये. आणि सगळ्यात पहिला प्रश्न, खरं तर स्टार प्रचारक बघतोय आपण या निवडणुकीमध्ये त्यांचा प्रसार प्रचार जोरात सुरू आहे आणि केंद्रीय मंत्री nitin gadkari हे स्वतः एक स्टार प्रचारक आहेत. केवळ नागपूर, विदर्भ किंवा महाराष्ट्र नाही तर देशामध्ये त्यांचं नाव आहे. येणाऱ्या निवडणुकींच्या अनुषंगाने किती मोठा परिणाम होणार आहे त्यांच्या प्रचारामुळे?
एक तर nitin gadkari स्टार प्रचारक आहेत याच्यामध्ये बातमी काहीच नाही आहे, कारण दरवेळेला जी चाळीस नेत्यांची जी यादी जाहीर होत असते त्याच्यामध्ये नितीन गडकरींचं नाव असतंच. यावेळचा जो फरक आहे तो असा आहे की नितीन गडकरींच्या वरती विदर्भातल्या आणि महाराष्ट्रातल्या प्रचाराची धुरा मोठ्या प्रमाणावर सोपवली जाईल अशा स्वरूपाचा निर्णय काही महिन्यांपूर्वी भाजपने घेतला.
हम्म. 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 हम्म.
प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी ते तसं जाहीर केलं आणि ते यासाठी सिग्निफिकंट आहे की चाळीस नेत्यांच्या प्रचारकांच्या स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये फक्त nitin gadkari आहेत असं नाही आहे, तर त्यांच्यावरती धुरा आहे आणि ती यासाठी आहे की महाराष्ट्रातली आत्ताची जी निवडणूक आहे ती प्रामुख्यानं जातगणनेसारख्या मुद्द्यावरती, राज्यघटना वाच वाचवण्याच्या किंवा संविधान बचावसारख्या मुद्द्यावरती लढवली जाते किंवा लाभार्थ्यांच्या योजनांबद्दल.
हम्म. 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 बरोबर.
आता लाभार्थ्यांच्या योजनांसंदर्भात गडकरींची मतं कदाचित वेगळी आहेत, ते जाहीरपणे त्या संदर्भात बोलतात.
हम्म. हम्म.
पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे गडकरींचा चेहरा हा जातीमध्ये तुम्ही बांधू शकत नाही.
हम्म.
जाती पाती धर्म याच्या पलीकडे जाऊन ते किंबहुना ते आता दोन दिवसापूर्वी तर त्यांनी असं जाहीरपणे सांगितलं आणि तो व्हिडिओ व्हायरल पण झाला की जो करेगा जात की बात उसको खींच के मारो लात.
हम्म. जी.
तर इतक्या वेगळ्या पद्धती पातळीवरती निवडणूक नेण्याचा प्रयत्न गडकरी करतायत आणि मला असं वाटतं की एक जी एक अंतर्गत कुजबूज असते, अंतर्गत गोटामध्ये, काही राजकीय गोटांमध्ये बोललं जातं की गडकरींना डावललं जातं, गडकरींना बाजूला केलं जातं.
हम्म. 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 हम्म.
गडकरी हे देशाचे नेते आहेत, सगळ्या राज्यांमध्ये त्यांची क्रेज आहे, त्यांनी केलेल्या विशेषतः रोड डेव्हलपमेंटमधले जे कामं आहेत त्याच्यामुळे त्यांची क्रेज आहे.
हम्म.
अनेक राज्यांमध्ये निवडणूक विकास कामांसाठी आणि विशेषतः पायाभूत आणि विकास पुरुष म्हणून.
विकास कामांसाठी ते विकास पुरुष म्हणून ओळखले जातात. येस, डेफिनेटली, डेफिनेटली.
आणि त्यामुळे अशा म्हणजे या पार्श्वभूमीवरती गडकरींच्या हातात आपण म्हणजे प्रचाराची धुरा देतो आहोत, हा एक भाजपने घेतलेला एक स्ट्रॅटेजिक डिसिजन आहे, तो धोरणात्मक निर्णय आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यामुळं गडकरींचं या पद्धतीनं आघाडीवरती राहणं, प्रचारात आघाडीवर राहणं हे सिग्निफिकंट आहे.
हम्म. हम्म. सर, सिग्निफिकंट असलं तरी लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं होतं, मला वाटतं काहीतरी एक लाख सदतीस हजारच्या या डिफरन्समध्ये, म्हणजे याच मतांमध्ये त्यांचा विजय झालेला होता.
मत मत
खूप कमी मार्जिन होतं, कारण केंद्रीय मंत्री आहेत आणि त्यांचं ओव्हरऑल एक पॉझिटिव्ह आस्पेक्ट आहे पूर्ण देशभरात. म्हणजे मला तर असं वाटत नाही की कोणीतरी असं असणार, म्हणजे इव्हन दुसऱ्या पक्षातील लोक सुद्धा गडकरींचं नाव इन अ पॉझिटिव्ह वे घेतात. मग अशातच लोकसभा निवडणुकीमध्ये खूप कमी मार्जिन होती, त्यातल्या त्यात आता विधानसभा निवडणुकीसाठी गडकरी फॅक्टर खरोखरच हा महत्वाचा ठरेल, म्हणजे तुम्हाला वाटतं की याचा खरोखरच त्यावेळी फायदा होणार?
गडकरींचा कमी मताधिकारी म्हणजे एक लाख सदतीस हजार हे सुद्धा काही कमी नाही आहे, पण गडकरींच्या मानाने ते कमी आहे.
हम्म. हम्म. जी जी
ज्यांनी सांगितलं की मी पाच लाखाच्या फरकाने निवडून येईल, जसं देश पातळीवरती आम्ही चारशे जागा जिंकू जसं सांगितलं आणि दोनशे चाळीस वर आलं, तसं इथं ते पाच लाखाचा त्यांनी आकडा सांगितला आणि तो एक लाख सदतीस हजारावरती आला.
बिलकुल. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
गडकरींचा हा कमी मार्जिनचा विजय हे खूप सिग्निफिकंट आहे.
हम्म.
त्याचं कारण असं आहे की नागपूर लोकसभा मतदारसंघ हा परंपरेने काँग्रेसचा मतदारसंघ आहे आणि त्याला छेद दोन वेळाच मिळाला.
हम्म. हम्म.
एक वेळाला राम लाटेच्या वेळेला बनवारीलाल पुरोहितांच्या रूपाने आणि नंतर दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेमध्ये गडकरींच्या रूपाने.
हम्म.
गडकरींचं राष्ट्रीय नेतृत्व खरं तर त्या अगोदरच ते राष्ट्रीय अध्यक्ष होते, पण गडकरींचं राष्ट्रीय नेतृत्वाचा तो प्रभाव आहे तो किंवा मोदी लाटेचा प्रभाव ओसरतोय, ओसरलाय, याच्यासाठी याचं निदर्शक म्हणून आपल्याला गडकरींच्या या कमी मार्जिनच्या विजयाकडे पाहावं लागेल आता.
हम्म. हम्म. हम्म.
कारण त्याचे अनेक वेगवेगळे कारण आहेत. कारण एकतर नागपूर हे खूप मिक्स कल्चरचं अशा पद्धतीचं वोटर्स आहे.
हम्म. हम्म.
इथं हिंदी भाषिक तितकंच आहे, अल्पसंख्याक तितकेच आहे, दलित डॉमिनेशन आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ओबीसी डॉमिनेशन आहे.
हम्म. जी.
आणि ज्यावेळेला जात जात गणनेचा जात जनगणनेचा मुद्दा आला, संविधान बचावाचा मुद्दा आला, त्यावेळेला ओबीसी आणि दलित हे कन्सल्टेशन झालं.
हम्म. हम्म.
अल्पसंख्याक ज्याला आपण डीएमके फॉर्म्युला म्हणतो विदर्भामध्ये, दलित मुस्लिम कुणबी, तो डीएमके फॉर्म्युला गडकरींच्या विरोधात जात गेला आणि त्यामुळे त्यांचं मार्जिन कमी झालं.
हम्म. बरं. हम्म.
आता विधानसभा निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठं जे भाजप समोरचं चॅलेंज आहे त्यांचं ते प्रामुख्यानं याच्या कास्ट इक्वेशनचं जे नॅरेटिव्ह आहे ना, ते नॅरेटिव्ह कुठेतरी ब्रेक करणं हे भाजप समोरचं सगळ्यात चॅलेंज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून त्या ते कास्ट इक्वेशनचं नॅरेटिव्ह ब्रेक करण्याचा चेहरा म्हणून गडकरींना पुढे आणलं जात आहे की जे ब्राह्मण समाजातून येतात, परंतु बहुजनांचं नेतृत्व करतात, असे अशी त्यांची जी इमेज आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जातीपातीमध्ये तुम्ही गडकरींना बांधू शकत नाही, याच्यासाठी म्हणून त्यांना पुढे आणलं जातं.
राईट, करेक्ट. कदाचित कधी तर मला असं आठवतं की त्यांच्या भाषणामध्ये जातीचा किंवा असा उल्लेख कधी तर असावा, म्हणजे कधीच नाही इनफॅक्ट.
की कधीच येत नाही, तो येत नाही.
पण हम्म
ते कदाचित आतमध्ये शेवटी कसं आहे की पडद्यामागं लोक सगळे जातीय समीकरणं जोडतातच, परंतु जाहीर भाषणामध्ये या पद्धतीनं जातीय समीकरणांच्या वरती, जातीय बंधनांच्या वरती येऊन भाषण करणं हे सुद्धा धाडसाचं काम आहे.
हम्म बरोबर. हम्म हम्म
आणि त्यामुळं त्या दृष्टीनं गडकरींचा चेहरा हा महत्वाचा आहे आणि त्यांना तुम्ही जातीपातीमध्ये बांधू शकत नाही हे सगळ्यात महत्वाचं आहे.
करेक्ट. सर, तुम्ही मला सांगितलेलं की जरी काँग्रेसचा हा म्हणजे गड होता, काँग्रेस बालेकिल्ला म्हटलं जातं, पण त्याचबरोबर आर एस एसचा सुद्धा गड आहे आणि हे खूप महत्वाचं, कारण आर एस एस केवळ राज्यात नाही तर देशामध्ये आर एस एस आहे आणि आर एस एस ना ऑल ओव्हर वर्ल्ड आपण आपण बघतो आलेलो आहोत.
गड हो
आणि अशातच जेव्हा ज्या मतदारसंघातून स्वतः गडकरीजी होते त्याच मतदारसंघामध्ये आर एस एस येतं, अशातून सुद्धा तो काहीच फॅक्टर आर एस एसचा त्या विधान म्हणजे निवडणुकीमध्ये बघायला मिळालेला नाही.
नाही, कसं आहे की हा आर एस एसचा फॅक्टर हा राष्ट्र देश पातळीवरती डेफिनेटली महत्वाचा आहे, परंतु शेवटी ज्या वेळेला तुम्ही निवडणूक लढवता त्यावेळेला ती प्रामुख्यानं आकड्यांचा खेळ असतो, डोकी मोजायची असतात.
हम्म हम्म बरोबर. हम्म
गमतीनं आपण असं म्हणतो की महाभारताच्या काळात जर लोकशाही असती तर पांडवांचं सतत डिपॉझिट जप्त होत गेलं असतं, कारण ते पाचच जण होते.
हम्म हम्म
ह्यातली गंमत सोडून द्या, परंतु लोकशाहीमध्ये डोकी महत्वाची आहे आणि ती डोकी ज्यावेळेला निवडणुकीचं समी निवडणुकीचं गणित, निवडणुकीचं समीकरण ज्या वेळेला जातींवरती जातं आणि अशा वेळेला दोन तीन वेगवेगळे जात समूह एकत्र येतात, दलित, मुस्लिम, कुणबी या पद्धतीचे, हिंदी भाषिक वेगळे होतात, आणखी अप्पर कास्ट वेगळे होतात, त्यावेळेला मात्र तुमची आयडिओलॉजी वगैरे हे सगळं तितकंसं कामाचं ठरत नाही.
हम्म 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 हम्म
आणि त्यामुळं एक गोष्ट आपल्याला नक्की लक्षात ठेवावं लागेल, ही जरी संघभूमी असली तरी ती तितकीच महत्वाची दीक्षाभूमी आहे आणि संख्याचा ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला दीक्षाभूमी अधिक महत्वाची ठरते, हे महत्वाचं
बरोबर. हम्म खरंय खरंय. लाखोंच्या संख्येने अनुयायी आपण दरवर्षी बघतोय.
आहे. येतात
सर, मला एक प्रश्न अजून आहे की गडकरींच्या या ज्या प्रचार मोहीम आहे त्याच्यावरती विरोधक याला कसे बघतात?
विरोधकांना गडकरींच्या वरती टीका करणं तितकंसं सोपं नाही आहे, कारण म्हणजे किंबहुना गडकरींच्या या त्यांना चेहरा म्हणून समोर आणणे किंवा त्यांच्या हातात प्रचाराची धुरा देण्याचा सगळ्यात मोठा फायदा इथं देवेंद्र फडणवीसांना होईल, चंद्रशेखर बावनकुळेंना होईल.
हम्म
बावनकुळे तर त्यांच्या अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखले जायचे.
हम्म
हा, विरोधकांना गडकरींच्या वरती टीका करणं इतकं सोपं नाही. उदाहरण देतो मी, मल्लिकार्जुन मल्लिकार्जुन खरगेंची ज्यावेळेला काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची ज्यावेळेला प्रेस कॉन्फरन्स झाली तीन दिवसापूर्वी, त्यावेळेला त्यांनी जो सूर काढलाय तो सगळ्यात महत्वाचा आहे.
हम्म हम्म
ते असं म्हणाले की भारतीय जनता पक्षाने गडकरींवरती खूप अन्याय केला आहे.
हम्म
म्हणजे गडकरी गडकरी हे एक टूल आहे विरोधकांच्या दृष्टीनं संघावरती आणि भाजपवर टीका करण्यासाठी. त्यामुळे गडकरींच्या वरती थेट टीका केली जाणार नाही. थेट टीका ही पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यावरतीच केली जाईल.
हम्म. हम्म. हम्म.
गडकरींच्या वरती ती शक्यतो विरोधी पक्ष त्यांच्यावरती टीका करणार नाही आणि म्हणूनच भाजपची ती खूप स्ट्रॅटेजिक मूव्ह आहे की गडकरींना प्रचारात अधिक पुढे ठेवणार.
हम्म. हम्म.
आणि गडकरी आज त्यांची गोंदिया जिल्ह्यात सभा झालेली आहे, ते राज्यभर पण फिरणार आहेत, विदर्भात तर अधिक सभा घेतात
हम्म. बिलकुल. पण सर, विकास पुरुष म्हणून जरी गडकरींची ओळख असली तरीही देशाच्या पातळीवर त्यांनी खूप महत्वाचं काम केलेलं आहे. देश जोडण्याचं अक्षरशः हायवेच्या माध्यमातून काम केलेलं आहे.
रस्ते.
मात्र जर का आपण स्थानिक मुद्दे बघितले, म्हणजे विशेष करून आपण नागपूरचंच सहा मतदारसंघाचं आपण जर का बोलायला गेलो तर अनेक प्रकल्प आज पण मागे पडलेले आहेत, आज पण ते पूर्ण झालेले नाही. आणि विशेष करून जर का आपण तो भाग बघितला, उत्तर नागपूर झालं, दक्षिण नागपूर झालं, हे सगळे भाग आजही विकासाच्या दृष्टिकोनातून खूप मागे कुठेतरी बघितलं जातं. आणि याच्यामध्ये खरं तर स्थानिक नेत्यांचा सगळ्यात महत्वाचा रोल असतो, पण जे नागरिक आहेत, जे नागपूरकर आहेत किंवा ज्यांना या राजकारणाबद्दल अधिक नॉलेज नाही, त्या लोकांना सरळ टार्गेट मिळतो तो म्हणजे गडकरी, की गडकरींनी रस्ते आमच्या एरियातले बनवले नाहीत.
याच्यात दोन भाग आहेत.
हम्म.
जे मेगा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहेत देश पातळीवरचे, जसं गोल्डन क्वाड्रँग्युलर सारखा असेल, आणखी भारतमाला प्रोजेक्ट सारखा असेल, याच्यामध्ये डेफिनेटली काम झालं आहे.
हम्म. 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 हम्म.
नागपूरमध्ये अडचण अशी झाली आहे, नागपूरमध्ये दोन प्रामुख्यानं लोकांच्या तक्रारी आहेत.
हम्म.
एक, प्रमाणापेक्षा जास्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बांधले.
जी.
सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यामुळं जे जमिनीची सच्छिद्रता असते, पाणी जे याच्या म्हणजे मुरण्याची जी क्षमता आहे, मूळची क्षमता, तर ती कमी झाली आहे.
हम्म. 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 बरोबर.
त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल फॉल्ट खूप आहेत, किंबहुना काही पुलांमध्ये स्ट्रक्चरल फॉल्ट आहेत.
हम्म. हम्म.
स्वतः गडकरींनी पण ते अनेक वेळेला मान्य केलं की नागपूरमधले अनेक पूल तांत्रिकदृष्ट्या योग्यरित्या बांधलेले नाही आहेत.
हम्म.
हा एक भाग आहे. दुसरी गोष्ट काय झाली आहे, हा पहिली तक्रार. दुसरं जे आहे ते नागपूरमध्ये जो दोन वेळा पूर आला त्याच्यामुळे विशेषतः पश्चिम नागपूरमध्ये त्याच्या संदर्भात प्रचंड नाराजी आहे.
हम्म.
याचा थेट बांधकामाशी जरी संबंध नसला तरी एकूण नागपूरमध्ये पडणारं जे पावसाचं पाणी आहे ते पाणी मुरण्याची जी क्षमता आहे याची आणि रस्त्याच्या बाजूनी ज्या ते जे पाणी वाहून नेण्याचं, म्हणजे पुराचं पाणी किंवा पावसाचं पाणी वाहून नेण्याची सिस्टीम असायला पाहिजे, ती फॉल्टी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आउटस्कर्ट्समध्ये तर अनेक ठिकाणी मोठ्याच्या मोठे तळे साचून गेले आणि लोकांच्या घरात पाणी गेलं.
बरोबर.
हे रस्ते, हे सिमेंटचे रस्ते बांधण्याचा दुसरा तोटा असा झाला की रस्त्यांची उंची प्रचंड वाढून गेली आणि लोकांच्या घरात किंवा लोकांच्या घराचे उंबरठे जे आहेत ते खाली गेले आणि त्यामुळे सगळं पुराचं पाणी लोकांच्या घरात गेलं.
हम्म. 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 घरात आलं.
हा एक फरक.
हम्म.
दुसरं, नागपूरमधली जी नाराजी आहे ती नागपूरच्या म्हणजे जर हे इलेक्शन स्थानिक इश्यूवरती जर गेलं तर दुसरी जी नाराजी आहे ती प्रामुख्यानं जे जाहीर केलेले किंवा कामं सुरू झालेले जे प्रोजेक्ट आहेत ते महिनोन महिने रखडले आणि त्यामुळे वाहतुकीची प्रचंड कोंडी होते आहे.
हम्म. रखडले. हम्म. हम्म.
लोकांना सहजपणे आपल्या घरी जाता येत नाही, रात्री बेरात्री जाताना अपघात होत आहेत.
हम्म. हम्म.
हे जे सगळ्या अडचणी आहेत या अडचणी संदर्भातली पण नाराजी आहे.
हम्म.
त्यामुळं मेगा प्रोजेक्ट जे देश पातळीवर जे आहेत ते कितीही यशस्वी झाले असले, जर राज्याची निवडणूक आहे आणि नागपूर शहरातले मतदार जर मतदान करणार आहेत तर ते डेफिनेटली या गोष्टींच्या बद्दल गडकरींनाच हे जातात.
हम्म. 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 हम्म.
दुसरा एक आणखी परिणाम असा झालाय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सरकारने वारंवार पुढे ढकलल्या. अगोदर ओबीसीच्या रिझर्वेशन संदर्भात सर्वोच्च न्यायालयात जी याचिका होती त्यामुळे पुढे ढकलल्या गेल्या होत्या.
हम्म.
राज्यातले पक्ष फुटले दोन वर्षभराच्या अंतराने, त्याच्यानंतर याचा इम्प्लिकेशन्स, याचे पडसाद स्थानिक राजकारणात पडू नयेत म्हणून राज्य सरकारने त्या निवडणुका पुढे ढकलल्या.
हम्म. हम्म. बरोबर.
आपल्याला आठवत असेल की एकदा निवडणूक आयोगाने जेव्हा आघाडी सरकार होतं त्यावेळेला राज्य सरकारला किंवा राज्याच्या निवडणूक आयुक्त आयोगाला खडसावलं होतं की तुम्ही पावसाळ्यात कुठं घेऊ शकता आणि पावसाळ्यात कुठं घेऊ शकत नाही याची सुद्धा यादी द्या.
हम्म. हम्म.
तेव्हा घाई झाली होती सुप्रीम कोर्टाला किंवा निवडणूक आयोगाला, पण नंतर मात्र सतत पुढे ढकलले गेले. आता अडचण अशी आहे जी लोकसभेला पण जाणवली की हे नेते म्हणजे जसं तुम्ही सांगितलं की नागपूरचा विकास पुरुष म्हणून नितीन गडकरींचं नाव घेतं, त्याचे फायदे आणि तोटे दोघांचे मालक जे आहेत ते गडकरीच आहेत.
गडकरीचं.
तसं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगरसेवक कार्यरत नसल्यामुळं सामान्य माणसं आता थेट कुणाला विचारायचं तर गडकरींचं नाव घ्यायचं अशा पातळीवरती आले आणि त्याचा फटका लोकसभेला पण बसला, विशेषतः महायुतीला.
हम्म. बरोबर. हम्म. हो.
तो विधानसभेच्या वेळेला पण हे मधला जो एक बफर झोन आहे, जे कुशन आहे, मोठे वरचे नेते आणि सामान्य मतदार, तर हे कुशन जे आहे ते निघून गेलेलं आहे किंवा वीक झालेलं आहे, त्याचा फटका जे सत्ताधारी आहेत त्यांना बसेल.
हम्म. हम्म. बरोबर. सत्ताधारींबद्दल इथेच बोलल्या जात आहे, त्याच पक्षातून खरं तर लाडकी बहीण योजना ही सुद्धा आलेली.
हो
आणि आम्ही जेव्हा ज्या पद्धतीनं ग्राउंड रिपोर्टिंग जेव्हा आम्ही जाते, ग्राउंडवर जातो आणि लोकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि विशेष करून महिलांशी जेव्हा आम्ही बोलतो त्यांना विचारतो आम्ही की तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहात का, तर अर्ध्याहून म्हणतात की हो आम्ही आहोत, कारण आम्हाला पंधराशे रुपये खात्यात आले. काही म्हणतात की आम्हाला काहीच आलं नाही आणि आमचा कोणीच विचार करत नाही. आणि ते पुन्हा थेट नागपूरचा नेता कोण तर देवाभाऊ आणि गडकरीजी, तर त्यामुळे पुन्हा टार्गेट समहाव तेच बनतात.
हो
तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजना असू दे किंवा अशा अनेक योजना आहेत, तर त्याचा डिरेक्ट फायदा किंवा असं काही वाटतं का की डिरेक्ट फायदा होणार किंवा कुठे तर नुकसान सुद्धा या योजनांमुळे होऊ शकतं?
एक गोष्ट नक्की आहे की लाडकी बहीण योजनेचा परिणाम होईलच, तो अनुकूल होईल की प्रतिकूल होईल नंतरची गोष्ट.
बरोबर.
अनुकूल झाला तर किती टक्के होईल, महायुतीला किती टक्के फायदा होईल याचा अंदाज आता सध्या कुणीच बांधू शकत नाहीये.
हम्म. हम्म.
कदाचित तो प्रत्यक्ष निकालानंतरच दिसेल की महिला म्हणतायत की आम्हाला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात.
हम्म.
दुसरा एक बेसिक डिफरन्स आहे, याच्यावर महाराष्ट्रात अद्याप अद्याप कुणीही बोललेलं नाही.
हम्म.
तुम्ही तुलनेनं गरीब राज्यांमध्ये, मध्य प्रदेश सारख्या गरीब राज्यांमध्ये महिलांना पंधराशे रुपये देणं आणि तुलनेनं श्रीमंत राज्यामध्ये महिलांना पंधराशे रुपये देणं याच्यामध्ये एक बेसिक डिफरन्स आहे.
हम्म. हम्म.
केवळ पंधराशे रुपयावरती राज्यातल्या महिला, जे श्रीमंत राज्य आहे, जे नेते म्हणतात त्याप्रमाणे पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे, समृद्ध राज्य आहे, संपन्न राज्य आहे, अशा राज्यांमधल्या महिला केवळ पंधराशे रुपयावरती मतं देतील देतील का, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला निकालानंतरच मिळेल.
हम्म. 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 कारण सर अर्ध्या महिला म्हणतात की पंधराशे रुपये इकडे देत आहेत, पण इथे महागाई वाढलेली आहे, तेलाचा भाव, सिलेंडरचा भाव, प्रत्येक गोष्ट तर सांगतात, अक्षरशः बोलतात ना.
आणि एक्झॅक्टली विशेषतः सुरभी हे आपण फक्त महागाईच्या अनुषंगाने नाही, ग्रामीण भागामध्ये आता सामान्य माणसं आणि महिलांना, पुरुषांना हा हिशोब पटकन लक्षात आलेला आहे की तुम्ही एका बाजूला पंधराशे रुपये दिले, त्याच वेळेला कोणकोणत्या गोष्टींच्या किमती वाढवल्या आणि त्यातल्या त्यात खतं, बी बियाणं, शेतीमध्ये लागणारी अन्य अवजारं याच्यावरती जे वाढलेल्या किमती आहेत याचे लोक आता भाषणांमधून पण सांगायला लागले आणि सामान्य माणसं पण बोलायला लागले.
हा. हम्म. हम्म. खरंय, बिलकुल.
त्यामुळे लोकांना हे इक्वेशन्स कळतं.
हम्म.
अर्थात पंधराशे रुपये महिन्याला येणे म्हणजे घरातली एक महत्वाची कुठली तरी नड भागणे हा त्याचा फायदा आहेच, विशेषतः गरीब कुटुंबांमध्ये, आणि त्यामुळे त्याचा किती इफेक्ट होतो त्याच्यावरती हे आहे.
हम्म. नक्कीच. हम्म. हम्म.
मला प्रामाणिकपणे असं वाटतं की लाडकी बहीण योजनेचा जितका हाईप केला जातोय ना तितका पॉलिटिकल बेनिफिट त्याचा नाही होणार.
हम्म. हम्म.
याची चर्चा खूप होते आहे, प्रत्येकाच्या तोंडी फक्त लाडकी बहीण.
हम्म. बरोबर.
असं वाटतंय की जणू लाडकी बहीण या एका योजनेवरतीच निवडणूक लढवली जाते, तसं नाही होत.
हम्म. हम्म.
बऱ्याच वेळेला आता बेरोजगारीच्या प्रश्नाला तुम्ही लाडकी बहीण कसं लिंक करणार, शेतीच्या मालाला भाव नाही याला तुम्ही लाडकी बहीण कशी लिंक करणार, किंवा महागाईचा तर मुद्दा काढलेलाच आहे, महाराष्ट्रातल्या अस्मितेचे काही मुद्दे चर्चेत आहेत, त्याला तुम्ही लाडकी बहीण कसं लिंक करणार.
अर्थातच. Hundred percent. हम्म. हम्म. हम्म.
असे अनेक मुद्दे आहेत की जे निवडणुकीमध्ये इफेक्ट करतील, म्हणजे निवडणुकीवर परिणाम करतील, त्याला तुम्ही थेट लाडकी बहीण योजना जोडू शकत नाही.
हम्म. हम्म.
लाडकी बहीणचं महत्व गृहीत धरल्यानंतर देखील.
हम्म.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे खूप इंटरेस्टिंग असेल की एका बाजूला या पद्धतीच्या फ्रीबीज, या पद्धतीचे लाडकी बहीणसारख्या योजना आणि दुसऱ्या बाजूला ज्या थोडंसं जमिनीवरती, ग्राउंडवरती महत्वाचे असणारे असे इश्यू, याच्यामधली ही फायदा
हम्म. हम्म. अर्थातच. एक शेवटचा प्रश्न, कारण विकास पुरुषांबद्दल आपण इथे बोलतो, विकास पुरुष नितीन गडकरींना आपण म्हणतो आणि खरं तर खूप जोरात त्यांचा प्रचार आपण बघतोय, केवळ नागपूरच नाही तर विदर्भाच्या दृष्टिकोनातून सुद्धा, विदर्भात सुद्धा ते फिरतायत.
गडकरी
अशातच त्यांचा विकास काम आणि नागपुरातील सहा मतदारसंघाचे उमेदवार सोबतच विदर्भाचे उमेदवार हे कोलिंग कसे होणार, त्यांचा फायदा या उमेदवारांना डिरेक्ट होणार का?
नाही. एक तर भाजपनी केवळ नितीन गडकरींना प्रचारात पुढे करायचं एवढाच निर्णय घेतला असं नाहीये.
हम्म.
आपल्याला आठवत असेल की ज्यावेळेला उमेदवारांची निवड फायनल स्टेजमध्ये होती त्यावेळेला चोवीस तासाच्या आतमध्ये देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे हे दोन वेळा गडकरींना म्हणजे सविस्तरपणे भेटले, म्हणजे ती ओझरती भेट नव्हती आणि ते प्रामुख्यानं उमेदवार निश्चित करण्यासाठीच होते.
बिलकुल. हम्म. हम्म.
याचा अर्थ असा आहे की उमेदवार निवडताना सुद्धा गडकरींचं म्हणणं कन्सिडर केलं गेलेलं आहे.
हम्म.
अनेक जण अनेक सांगू शकतील की हे गडकरींचे आवडते उमेदवार आहेत, हे नावडते उमेदवार आहेत, असं काही असू असू शकेल.
हम्म. हम्म.
परंतु सगळ्यात महत्वाचं की त्या निर्णय प्रक्रियेमध्ये गडकरींचं मत विचारात घेतलं गेलं.
हम्म.
गडकरींना प्रमुख पदाधिकारी, प्रमुख राज्याचे जे नेते आहेत ते भेटले आणि ते केलं.
हम्म.
आता गडकरी, फडणवीस आणि बावनकुळे या तिघांच्या वरती मोठी जबाबदारी आहे, किंवा त्यांच्या समोरचं चॅलेंज हे आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये सात विरुद्ध तीन असा सामना त्यांच्या विरोधात गेलेला आहे आणि बासष्ट पैकी त्रेचाळीस मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला म्हणजे बासष्ट पैकी त्रेचाळीस विधानसभा सेगमेंटमध्ये, असेंब्ली सेगमेंटमध्ये महाविकास आघाडीने लीड घेतलेली आहे लोकसभा निवडणुकीत.
हम्म. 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 हो,
त्याला केवळ पाचच महिने झालेले आहेत आणि त्या त्रेचाळीस सेगमेंटमधले किती जागा ते महावि महायुतीकडे ओढू शकतात हे पाहावं लागेल आणि त्या दृष्टीने मात्र गडकरींसाठी ते चॅलेंजिंग आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
त्याचं कारण असं आहे की त्यांचा स्वतःचा मतदारसंघ, त्याचबरोबर विदर्भातले इतर उरलेले लोकसभेचे नऊ मतदारसंघ, या दहाही मतदारसंघांमध्ये हे जे विरोधात गेलेलं जे जनमत आहे ते पुन्हा अवघ्या पाच महिन्यामध्ये पुन्हा मूळ स्थितीवर आणणे किंबहुना दोन हजार एकोणीसच्या मूळ स्थितीवर आणणे हे दिसतंय तितकं सोपं नाही, कारण लोकांचा माइंडसेट इतका काही पाच महिन्यात बदलत नाही.
हम्म. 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 अर्थातच सर, आपण बघितलं की लोकांचा माइंडसेट हा केवळ पाच महिन्यात बदलणारा नाहीये, कारण खरं तर विधानसभा निवडणुकीची धुमाकूळ राज्यभरात आहे आणि अशातच विदर्भ हा राजकीय दृष्ट्या आणि विदर्भाच्या म्हणजे या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत महत्वाचा भाग आहे, कारण याच विदर्भातून राज्याचं पुढचं समीकरण जे आहे ते ठरणार आहे. आणि अशातच स्टार प्रचारक म्हणून आता सध्या जोरात प्रचार करणारे केंद्रीय मंत्री nitin gadkari हे सुद्धा मैदानात उतरलेले आहेत आणि आपल्या उमेदवारांसाठी जोरदार प्रचार प्रसार सुद्धा करत आहेत. तर त्यांचा हा प्रचार, त्यांचा हा प्रसार येणाऱ्या निवडणुकींवरती कसा परिणाम करणार आहे ते येणारा काळच ठरविणार आहेत. मात्र पुन्हा लवकरच तुमची भेट होणार आहोत एक नव्या मुद्द्यासह रिजनल डायरीमध्ये. तेव्हा पाहत राहा फक्त लोकमत. नमस्कार.